काय गावाला आलोय गावाला. हा
आलो ना गावाला मग.
सोनाली भारी बोलत.
हम्म आजीन ते रोप उपटी त्यात कांदा लावायच्यात उद्या. उद्या कांद्याची लागवड आहे का काय?
हम्म उद्या लागवड, उद्या बाया आहे.
आणि भाजी घेतली बघा, शापूची भाजी घेतली.
मेथी, कोथंबीर
किती का भाजीपाला गावाला आल्यावर एकाच वावरात
गावालाच राहायला पाहिजे ना आपण ग तसं तर.
यायचं ना मग. ही
कधी?
आणि
तांदूळच्याची भाजी,
आणि सागरचं पेड आणल्यात मेघाने, ही बेळ आणली आम्हाला खायला.
सागर डेल.
लेकीचा जीव असतो ना, त्याच्यामुळे एवढ्या लांब खायला घेऊन आली आम्हाला. ही सागरचं पेड आहे, लय भारी लागायच्यात खायला.
आईला ही भाजी बसत नाही पण आई याच्यामध्ये ती राहू दे ना, ते हे अशी फोल्ड करते आता.
नाही त्या पिशीत
हम्म, बस बस.
अजून वय
ए हरभऱ्याची भाजी कुठे?
जमलं.
ते का तुझ्या मागे मागे ठेव.
हरभऱ्याची भाजी घेतली एवढी खुडून खुडून. गहू दाखव परत, हरभरा दाखव.
अजून एक प्लॅस्टिकची पिशवी दे.
कशाला
हे घेतला असतो वतून तुला पिशवी दिली असते ना.
नको राहू दे जाऊ दे.
अहो
हम्म. ती तूच दिलं मी.
दर दरी खायला मग या मी खावा दिली. कोणतं हे बघ,
ती इकडे भेट, ती भेट इकडे. तर मी ना आज गावाला आलेली आहे आणि आईन ते ना रोप उपटी त्यात कांद्याचं रोप. त्यांना उद्या लागवड करायची कांद्याची. किती बाया घेतल्यात गाई कांद्याला? हा
कांद्याला सात जोड्या आहे ना, सात सात चौदा बाया.
सात जोडे आहे, म्हणजे चौदा बाया घेतल्यात काय? इकडं पप्पांचं पण चालू आहे रोप उपटायचं काम. आणि तिकडं पाठीमाग गहू आहे, सगळं हिरवगार आहे. आणि गव्हाच्या नंतर दुसऱ्या वावरात आईचा त्यांचा ऊस पण आहे. आहे आई खाली पण ऊस आहे ना,
सांग ना ते नारळापर्यंत आपलंच आहे.
हा
याच्या खाली पण एक वावर आहे, ते पण आईचा त्यांचा ऊस आहे. आणि हा पाठीमाग पण ऊस आहे, तर तो आता तोडीला आहे है ना.
तोड आता तोड येणार आहे ना.
काही दिवसांनी तोड येईल, मग ऊस तोडून जाईल हा.
रोशन आणि इकडे त्या गाड्या
तिथं हरभरा आहे, या रोपाच्या पलीकडं हरभऱ्याचं रान आहे.
रोशन
तिथूनच मी हरभऱ्याची भाजी आता खुडून घेतलेली आहे.
काय ते काय ते
उचलून आण माझ्या आता पटापट.
सगळीकडे नुसतं हिरवगार आहे. आणि आता निघायचे पुण्याला, सकाळी आलो होतो है की नाही.
आजी कीर्तन बघायचं की तुम्हाला शनिवारी ना ग?
तरी
शनिवारी इंदुरकर महाराजांचं कीर्तन आहे गावात आमच्या.
आता आम्ही जाऊ अंडे घेऊन.
हा फाटे <laughs> नाही, आज नाही, शनिवारी. पप्पा तुम्ही जाणार का मग कीर्तनाला? जायचं, वेळ काढून जायचं.
काय एक दोन तासाला काय?
आई तू पण जायचं, काय एक दोन तासाचं कीर्तन असन.
अगं आम्ही जाऊ अंडी घेऊन.
<laughs> अगं पण त्याच्यानंतर जा ना. हा रोशन ते उभं आण बाळा तिकडून, ते रोप आण तिकडून ते वाले होय तर लावून ठेवायचं.
इथं लावायला.
गहू चांगला बसला आहे ना गाई?
हम्म
का दाटे
दाटच झालाय जरासा त्याला. आता आज काल आम्ही खत मारले, पाणी दिले,
मध्ये का पिवळा पडलाय असा?
खत आता टाकून आता होईल हिरवा.
होय ते दिसतानीच वाटतंय लय असं दाट वाटतोय.
रोशन दे र तिथलं आता एक मुठ देते ती मुठ दे.
आता घरी जायचं काय?
आता घरी जायचं, जनावरांचा चारा गवात कोणाचा आलं बघ
नितीन नितीन आला असेल ना,
आला असं. हा बोल ना. आ खालती काय करतो? चारा काढा का? आणि मग काय येतो मग? किती टाइम आम्ही उपटीतोय रोप. आम्ही आता ते गहू भरून झालाय आणि मग तिथं मोर लागलोय. गहू भरून झाल्यावर
त्याला म्हणा तिथं चारा काढ की आता.
चारा काढा आता आम्ही रोप काढतो आता अंधार पडत तोवर थोडं मग येतो. मेघा बी आली, मेघा आत्ताच आली ती.
आत्ताच आले सांग त्याला, म्हणा निघाले.
हा.
अय मी आत्ताच आले पण चालले बरं का, अजून लिमगावला जायचे मला. हा काय?